आपण भाकर बांधून आणले. मग आता आपण जेवायला बसू मित्रांनो. अजून आपण त्या ठिकाणाला जायचे. नमस्कार मित्रांनो, डांगाण हुल्या यूट्यूब चॅनलच्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं आदिम स्वागत. मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूची बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. तर मित्रांनो, आपण नेहमीप्रमाणे कुठंतरी जंगलामध्ये फिरत असतोय. असंच आज ह्या एका जंगलामध्ये आपण फिरतोय मित्रांनो. हे जंगल दिसतंय आपल्याला सगळं आणि ह्या जंगलामध्ये हा ज्या आपण एका ठिकाणी, तर या ठिकाणाचे मित्रांनो दोन तीन वेळेस व्हिडिओ झालेत. हा आहे रतनगडाचा डोंगर. तर व्हिडिओ झालेत मित्रांनो, त्याच्यासाठी आपण रतनगडाकडे किंवा रत्नोआईकडे न जाता आपण दुसऱ्या एका नवीन ठिकाणाचा शोध लागला आहे ह्या रतनगडाच्या माचीमध्ये. आणि आपण ह्या पाऊलवाटेने चाललो आहे कुठं, जिथं आपल्याला जायचं आहे त्या माचीमध्ये जो काही नवीन शोध लागला आहे तिथं जायचं आहे. तर आपण आता ह्या जंगलामधून मित्रांनो ही वाकट फुलले. वाकटी म्हणजे एक कारवीचाच एक प्रकार आहे. ही सगळीच्या सगळी वाकट फुललेली दिसते आणि ह्या वाकटीमधून ह्या पाऊल वाटेनं रस्ता काढत काढत आपण चाललोय त्या पॉईंटला. तर मित्रांनो, व्हिडिओ खूप महत्त्वाचा होणार आहे, त्याच्यासाठी हा व्हिडिओ तुम्हाला पूर्ण पाहावा लागणार आहे. तर चला आता आपण त्या ठिकाणाकडे चाललोय. तर हे असे झुऱ्याच्या वडे नाले आहेत, इकडं पाणी नाही मित्रांनो. आणि हा जंगल असा हा जंगल आहे, ही वाकट फुललेली आणि ह्या जंगलातून पाऊलवाट काढत काढत आपल्याला चालावं लागतंय. तर असं बघा, ही वाकट आपल्या डोक्यावर ही वाकट आहे, वाकटीची सगळी सावली आलेली आणि या वाकटीतून ह्या अशा पाऊलवाटेनं आपण रस्ता काढत काढत चाललोय. तर पहा मित्रांनो, त्या पॉईंटला जातोय, तिथे गेल्यावरही तुम्हाला दाखवतो.
मित्रांनो, चालता चालतंय ना बराच उशीर झाला आहे चालून आणि सकाळी काही जेवण करेल नाही, तेव्हा आपण भाकर बांधून आणली आणि ती खायची, पण आपल्याकडे पाणी नाही. पाणी आपल्याला ह्या जंगलामध्येच कुठंतरी शोधावं लागणार आहे. इथं एक ठिकाणी पाणी राहते बरं का, ते पाणी पाहू बरं असलं तर, आणि असलं तर आपण इथं थांबणारच आहे. तर हे पहा ही जुरी, आता पावसाळ्यात भरपूर पाणी चालायचं इथून, आता काहीच नाही आहे बरं का मित्रांनो. पाणी खाली पाणी दिसतंय, पण मग आता त्या टपऱ्यावरून आपल्याला खाली उतरून जावं लागेल, तिथे चांगलं पाणी. तर चला आता आपण उशीरही झाला आहे आणि त्या पाण्याजवळ जायचे, खाली पाणी दिसतंय, तिथं जाऊन आपण दोन दोन घास जेवण करून घ्यायचे. मित्रांनो, इथं बसलोय आपण आता पाण्याच्या शोधात. इथं पाणी आहे आणि हे एक कपरा आहे, हा उंच असा कपरा आहे, त्या कपऱ्यामध्ये इथं पाणी मित्रांनो हे चांगलं. आणि आपण भाकर बांधून आणले, तर मग आता आपण जेवायला बसू मित्रांनो. अजून आपण त्या ठिकाणाला जायचे. तर मग भूक लागली जंगलामध्ये काही भेटत नाही, जे काही मिरची भाकर आपण आणले ते आता आपण दोन घास खाऊन घेऊ, इथं पाणी पिऊ आणि मग पुढच्या प्रवासाला सुरुवात करू. कसं आहे मित्रांनो, जंगलामध्ये उन्हाळ्याचे दिवस आता चालू झालेत, म्हणजे हिवाळा आहे, पण मग पाणी भेटत नाही, पाणी ठराविक ठिकाणी भेटत आहे. आणि भाकर तर आहे जवळ, पण पाणी नव्हता, त्याच्यामुळं मग इथं पाणी भेटलं आहे. आपण आता जेवूनच घेऊ इथं. जेवण झाल्यानंतर पाणी पिऊ आणि आपल्या प्रवासाला सुरुवात करू. मग तुम्हाला थेट ज्या ठिकाणी आपण चाललो आहे एका नवीन शोधासाठी, तिथे गेल्यावरच तुम्हाला दाखवतो. ते मित्रांनो जेवून घेतोय आता.
मित्रांनो, जेवण झालंय, भाकरी संपली आपली आणि भाजी राहिली मित्रांनो थोडीशी. कसं आहे, मापत भाकर आणली होती, पण मग या निसर्गामध्ये जेवायला चांगलं वाटलं आणि भूकही जरा जास्तच लागली होती फिरून फिरून, त्याच्यामुळं भाकर संपली आणि थोडीशी भाजी राहिली उरून डब्यामध्ये. तर ती भाजी आता आपण घरी घेऊन जाणार आहे परत. जाऊ द्या, राहिली थोडी तर. आता आहे ना पाणी पिऊन घेऊ. पाणी प्यायला आपल्याकडे काही नाही. या इथं एक आहे कोणतरी बाटली टाकेल, पण ती जाऊ द्या कशी आहे काय आहे, त्याच्यामुळं मग आपण असंच एक जुनी पद्धत पूर्वीसारखं पाणी पिऊ. मस्त पाणी पिलो मित्रांनो, लय भारी पाणी, एकदम स्वच्छ पाणी. पहा, एका परीमधून येते हे पाणी, एकदम फार वाळूचे खडे दिसतात एवढं स्वच्छ आहे आणि ते पाणी एकदम मस्त आहे. निसर्ग असं फ्रीजपेक्षाही गार. भरपूर पेलो. तर चला आता का आपला डबा बांधू आपण आणि आपल्याला ज्या पॉईंटला जायचं आहे तुम्हाला घेऊन चालू आहे तिकडं जाऊ. तर हा मित्रांनो, तुम्हाला मी ज्या ठिकाणी घेऊन येणार होतो त्या ठिकाणी घेऊन आलो आहे. तर हा माळ तुम्ही पहिल्यांदा पाहून घ्या, हा सगळा माळ दिसतोय आणि इथून हा जंगल आहे. आपल्या पाठीमागावर रतनगडाचा डोंगर आहे आणि इथंच त्या रतनगडाच्या डोंगराच्या माची, ही माची दिसते. ही ही जी झाडी मित्रांनो, ही सगळी माचीची झाडी आहे आणि त्या माचीच्या इथं थोडं जवळच हा माळ आपल्याला दिसतोय माझ्या पाठीमागं. तर हा जो माळ आहे मित्रांनो सगळा, ही माची आहे सगळी, इथून ही वर माची दिसते. हा वर जो डोंगर दिसतोय धुक्यामध्ये हा रतनगडाचा डोंगर आहे आणि त्या डोंगराच्या सरळ खाली मित्रांनो आपण ह्या माळामध्ये उभं आहे आणि या माळामध्ये तुम्हाला खूप सगळ्या दगडी दिसतील. तर त्या कशाच्या आहेत मित्रांनो हे आपल्याला या व्हिडिओमधून जाणून घ्यायचे. तर मित्रांनो, आद्य क्रांतिकारक वीर राघोजी भांगरे हे आपल्याला जवळजवळ सगळ्यांना माहीतच आहे आणि यांचा जे किल्लेदार गोविंदराव खाडे, बारी जहागीरदारवाडीचे गोविंदराव खाडे हे किल्लेदार होते कुठल्या रतनगडाचे. आणि ज्या वेळेस मित्रांनो इंग्रजांबरोबर आद्यक्रांतीवीर राघोजी भांगरे यांचे वडील रामजी भांगरे होते, रतनगडाचे किल्लेदार गोविंदराव खाडे होते, त्यांचा इंग्रजांचा गोविंदराव खाडे यांच्या सैनिकांबरोबर युद्ध झाला मित्रांनो या रतनगडाच्या माचीमध्ये.
इसवी सन अठराशे एकवीसचा काळ होता तो.
त्या काळी इथं ह्या रतनगडाच्या पायथ्याला इथं रतनगडावर युद्ध झाला आणि त्यावेळेस हे जे रतनगडाचे किल्लेदार होते क्रांतीवीर गोविंदराव खाडे यांचे अनेक सैन्य या ठिकाणी मारले गेले. कुठं? या युद्धामध्ये. तर ते याच माळामध्ये मित्रांनो याच ठिकाणी ते दफन केलेले आहेत. त्यांची जी जागा आहे जी आपण खास म्हणतो, खास किंवा जे मसनवाटा म्हणतो, तर ही जागा आहे आणि त्या जागेवर आपण आ इथं आलो आहे मित्रांनो. तर हे जे दगडं दिसतात हे सगळे तेच जे जे जवान जे जे योद्धे शहीद झाले त्यांची जागा इथं आपल्याला ह्या माळामध्ये पाहायला मिळते. तर बघा मित्रांनो, हे हे जे आहेत ना हे सगळे तेच खास खास जे म्हणतो आपण, हे बघा ह्या हे आपल्याला दिसतं या व्हिडिओमध्ये मित्रांनो, जिथं जिथं माणसं पुरलेत त्या काळी तर हे सगळे इथं एकाच ठिकाणी एका माळामध्ये हे माणसं पुरलेत, ते जवान पुरलेत आणि त्यांचे हे इथं आपल्याला पुरावे मिळतात. हे बघा, तुम्ही कुठेही पहा, हे पहा इथं सगळे असे भरपूर, हे पहा हे सगळे हे जवान इथं पुरलेले आहेत आणि त्यांच्यावर हे दगडांचे मसनवटा जो म्हणतो आपण पूर्वीचा, तसे हे केलेले आहेत मित्रांनो. तर असा तो एक काळ होता मित्रांनो. हे बघा, हे याच्यामधून आपल्याला दिसतंय सगळे. तर असे ते त्या युद्धामध्ये जवान इथं अनेक शहीद झालेत, आपल्याला हे दिसतात सगळे असे. हे भरपूर खाच आहेत इथं या माळामध्ये, अगदी तुम्ही कुठेही जा. हे पहा, हे काही आता कोणी केलेलं नाही, हे पूर्वीचे. तर असं मित्रांनो ही जागा इथं रतनगडाच्या माचीमध्ये हा माळ आहे आणि इथं खूप सारे जिकडे आपल्याला दिसेल ना ह्या झाडीतून सुद्धा आहेत काही. आता ही कारवी वाकट ही नंतर उगली आणि त्याच्यामुळं काही नासधूस झाली, गाडले गेले. तर इथं ह्या भरपूर या माळामध्ये आहेत. काही ठिकाणी गायख्या गवारींनी गुराख्यांनी ते दगडा उचलून बाजूला टाकले. अशी ही पवित्र जागा आहे मित्रांनो त्या काळची. तर याच्यासाठी आपण आज ह्या रतनगडावर गडावर न जाता आपण ह्या माचीमध्ये आलो आहे आणि इथं हा शोध घेतला आहे. तर आता आपण मित्रांनो चाललो आहे कुठं, रतनवाडीच्या दिशेनं ह्या पाऊलवाटेनं चाललो आहे. तर अशा या ठिकाणी मी तुम्हाला घेऊन आलो होतो आज. तर मित्रांनो हे स्थळ आपण पाहिलं आहे सगळ्यांनी आणि हे पाहून आता आपण थेट रतनवाडीकडे चाललो आहे, रतनवाडीच्या दिशेनं. तर ही जी पाऊलवाट आहे मित्रांनो ह्या याच्याकडून आली, मसनवाटा जो म्हणतो किंवा जे थडगे आहेत पूर्वजांचे त्यांच्याकडून तिथून आपण आलो आणि ह्या अशा ह्या घनदाट कारवीच्या पाऊलवाट्यांना आपण आता थेट चाललो आहे कुठं, रतनवाडीकडं. तर असा ह्या मित्रांनो याच्यासाठी आपण इथं आज आलो होतो की बरेच लोक म्हणायचे पण नक्की कुठे ती जागा. आणि मित्रांनो अजूनही बरं का तिथे ना बरेच म्हणजे जी वरची जागा आहे तिथं अजूनही जाते उखळा घरांचे कौलां घरांचे जे कौल आहेत ते कौलांचे तुकडे पडलेले आहेत. असे भरपूर पुरावे मिळतात मित्रांनो. घरांच्या चौथरे वट्टे बांधलेत. तर अशी ती जागा आहे. आणि हे पहा, आता आपण कुठं आलो ह्या वाटेना, ही वाट वर गडावर गेली मंदिराकडं आणि इथून ही पाऊलवाट त्या माळामध्ये गेली. तर असं आता आपण ह्या पाऊलवाट्याने निघालोय मित्रांनो खाली. आणि ह्या वाटेना आता आपण ह्या माळावरून थेट रतनवाडी गावामध्ये जाणार आहे आणि मग तिथून आपण आपल्या घराकडे जाणार आहे. हे पहा मित्रांनो, मागच्या वेळेस मी तुम्हाला दाखवलं होतं, कारवी फुलली होती आणि त्या कारवीला आता मेळ आले. मेळ म्हणजे बी आला, हे ह्या कारवीला बी आला आणि ही सात वर्षातून मेळ येते मित्रांनो कारवीला. आता हे हे जे आहे ना मेळ बी, हे शेळ्या गुरांनी जर खाल्लं तर ते एकदम ताटम राहतात, तगडे राहतात. पण ही मेळ सात वर्षांनी येते आणि मेळ आल्यानंतर ज्या ज्या कारवीला मेळ आले ते मरणार आहेत. आता हे झाडं मेळ आल्यानंतर ते झाड मरणार, बी पडणार आणि त्याची पुन्हा नवीन रोपटं तयार होणार, ते पुन्हा जगणार, त्याला पुन्हा सात वर्षांना मेळ येणार. असा या निसर्गाचा चक्र आहे. तर चला मित्रांनो, उशीरही होतोय आपल्याला, अजून खूप काही दाखवायसारखं होतं पण वेळेअभावी आपण एवढ्यावरच थांबतोय. तर चला, कसा वाटला हा व्हिडिओ मला कमेंटमध्ये जरूर सांगा. ह्या व्हिडिओमध्ये आपण इथंच थांबतोय मित्रांनो. पुन्हा एकदा सर्वांना नमस्कार.